नमस्कार सर्वांना, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह आपल्यासोबत आलेलो आहोत. तर आज आपण नवीन अपडेट घेऊन आलो आहे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ज्यांचं पेमेंट स्टेटस काय आहेत त्यांना सगळ्यांना तुम्हाला माहीत आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारने सांगितलेलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला 1500 ऐवजी 2100 रुपये देणार. तर त्याच्यातच आपण चर्चा करणार आहोत की तुम्हाला जे ट्रान्झॅक्शन आहे, जे पैसे आहे 2100 कधीपासून चालू होणार, कधी भेटणार. तुम्ही इथं बघू शकता आतापर्यंत त्यांनी केलेले ट्रान्झॅक्शन तुम्हाला 2100 रुपये तुमच्या अकाउंटला जमा झाले का ते कसे चेक करता येईल त्याचं पण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही इथं बघू शकता की आतापर्यंत त्यांनी इतकी रक्कम ट्रान्झॅक्शन जमा केलेले आहे जे DBT खात्यामध्ये. अजून 650 लोक आहेत की त्यांचं बँक अकाउंट DBT झालेलं नाही, त्याच्यामुळे ती रक्कम थांबून आहे. तर तुम्हाला माहीत आहे की तुमची 100% 1500 रुपयापासून जे 1500 रुपये आहेत महिन्याला भेटणारे ते आता 2100 रुपये महायुतीचं जे सरकार आलेलं आहे ते करणार आहे. तर त्याच्या संदर्भातच आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर आज तुम्हाला 100% ती खात्री आहे आणि मी पण सांगू शकतो की जी महायुतीचं सरकार आहे तर ते तुम्हाला मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आहे तर त्या लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये तुम्हाला भेटणार आहे, त्याच्यात कुठलाही दुमत नाही आहे. तर तुम्ही ते कसं चेक करू शकता जर तुम्हाला पैसे आले तर तुम्हाला काय करायचं आहे, pfms.in या वेबसाईटवर जायचं आहे. तिथं आल्यानंतर DBT status track करायचं आहे. इथं जर ट्रॅक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं काय करायचं आहे, कोणती योजना आहे तर ती टाकून घ्यायची तुम्हाला. आपली कोणती योजना आहेत, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना, या सगळ्या योजनेचे तुम्ही इथं बघू शकता. इथं भरपूर साऱ्या योजना आहे. तर याच्यामधली तुमची योजना कोणती आहे तर कोणत्या योजनेबद्दल आपल्याला लाड तर ते आपल्याला इथं बघायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमची योजना शोधून घ्यायची. योजना शोधून घेतल्यानंतर बेनिफिशरी ID, आपल्याला एक बेनिफिशरी ID असते ती पण भेटलेली आहे. तो कोड टाकून घ्यायचा, बँक अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आणि इथं कॅप्चर कोड भरून घ्यायचा. जसं की इथं दाखवलेलं आहे बघा, BDAQL1 अशा प्रकारे. आणि तुम्ही इथं सर्च करायचं आहे. तर सर्च केल्यानंतर तुम्हाला लगेच समजून जाईल, तुम्हाला सांगेल की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत की नाही मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा. आणि जर तुम्हाला अजूनही काही समाधान वाटत नसेल तर टोल फ्री नंबर दिलेला बघा त्यांना 180018118111. तर या नंबरवरही तुम्ही संपर्क साधून तुमची तक्रार वगैरे काही अडचण असेल तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्या संदर्भात करू शकता. आणि अजूनही काही महिला आहे ज्यांनी जी शेवटची तारीख होती तेव्हा फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरल्यानंतर त्यांना ती रक्कम अजून त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेली नाही, तर अशा महिलांना पण आता 7 ते 8 दिवसामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा होणार आहे. तर त्यांनी काळजी करायची गरज नाही आहे. तर त्यांना पण ते पैसे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये आता इथून पुढे चालू होणार आहे आणि मागच्या राहिलेल्या महिलांना पण ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे कोणीही त्याबद्दल टेन्शन घ्यायची गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे ज्या सरकारने सांगितलेले आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहे, तर ते तुम्हाला भेटणार आहे. यासाठी कुठल्याही गोष्टीची गरज नाही आहे. तुम्हाला डबल फॉर्म भरायचा नाही, कागदपत्र जमा करायचे नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट तुमच्या DBT अकाउंटमध्ये हे पैसे जमा होऊन जाणार आहे. लाडक्या बहिणीचं पेमेंट तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊन जाणार आहे. याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही डबल फॉर्म वगैरे भरायचा काम नाही आहे. तर सर्वांना शुभेच्छा की तुम्हाला दर महिन्याला 2100 रुपये भेटणार आहे लाडक्या बहिणीला. तर अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.